माझ्या ज्यावेळेस अंतिम यात्रा निघेल, मी मरेल, त्यावेळेस माझ्या शरीरावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा गेला पाहिजे असे अनेक कार्यकर्ते आहे ज्यांनी विकासाला विरोध केला, अशाला जर कधी उमेदवारी जर कधी मिळत असेल तर ते भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैव त्या माध्यमातून आहे. जे पार्टी परतीच्या काळात टिकवली अशा कार्यकर्त्यांना उमेदवारी त्या माध्यमातून मिळाली पाहिजे, ही माझी आग्रहाची भूमिका आहे. ते आदरणीय सावकारे साहेबांकडे इथे आले, सा साहेबांनी आमच्या मागणीची दखल घ्यावी, या पक्षनिष्ठ निष्ठ कार्यकर्त्यांना वारंवार सोडू नका एवढीच मी साहेबांनाही विनंती करतो.
भाऊ, तुम्हाला जर न्याय नाही मिळाला तर तुमची भूमिका काय असेल तुमची?
काय भारत आपण काय भारतीय जनता पार्टी सोडून जाणारे कार्यकर्ते नाही आहे. ज्या पक्षामध्ये आम्ही जन्म, ज्या पक्षाची राजकीय जीवनाची सुरुवात झाली त्या राजकीय जीवनाची सुरुवात मी पहिलेच सांगितलं की माझ्या ज्यावेळेस अंतिम यात्रा निघेल, मी मरेल, त्यावेळेस माझ्या शरीरावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा गेला पाहिजे असे अनेक कार्यकर्ते आहे. आणि मग आता काय, आता छाती फाडून दाखवायचं, काय करायचं काय नाही. तर जर कधी असा एखादी परिवार जर कधी आमच्यावर जर कधी अन्याय करत असेल तर आम्ही न्याय फक्त आदरणीय सावकारे साहेबांना इथे मागायला आलो आहे. तो न्याय आम्हाला त्या माध्यमातून मिळाला पाहिजे आणि त्या माध्यमातून हा न्यायासाठी आम्ही इथे इथपर्यंत येऊन पोहोचले. शेवटी रडावं कोणाकडे, जे पालक आहे त्यांच्याकडे रडावं लागणार आहे, दुसऱ्याकडे जे आसूच पुसणार नाही त्यांच्याकडे काय जाणार आहे. गावात अशी चर्चा आहे की जर फार्म हाऊसवरून जर कधी उमेदवार जर कधी जाहीर होत असतील, तिथून जर कधी ठरलं म्हणजे जे कार्यकर्ते आहे वर्षानुवर्ष कार्यकर्ते इथे काम करायचं, ज्यावेळेस विरोधी पक्षाच्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टी सोडल्याने तिकडे गेले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की वरणगाव शहरात एक भारतीय जनता पार्टीचा झेंडा धरायला कार्यकर्ता ठेवणार नाही आणि त्यावेळेस सुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टी टिकवली. तिथे आंदोलन प्रति आंदोलन झालं, त्या आंदोलनात माझ्यासह कार्यकर्त्यांना तिथे त्या विरोधकांनी मारलं, त्यांनी आंदोलन केले. ज्यांनी विकासाला विरोध केला अशाला जर कधी उमेदवारी जर कधी मिळत असेल तर ते भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैव त्या माध्यमातून आहे. या विषयाची माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दखल घेतली पाहिजे, प्रदेश अध्यक्ष जे आहे ते आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांनी दखल घेतली पाहिजे आणि आदरणीय गिरीश भाऊंनी दखल घेतली पाहिजे आणि आमचे पालक म्हणून आदरणीय सावकारे साहेबांच्या इथे कार्यालयामध्ये इथे आम्ही इथे आलो आहे आणि आदरणीय सावकारे साहेब आमच्या नक्कीच कार्याची आमच्या मागणीची दखल घेतील आणि आम्हाला न्याय देतील ही त्या माध्यमातून साहेबांकडे विनंती करतो. शेवटी न्याय जर नाही मिळाला तर न्याय जर हा जनतेच्या न्यायालयात जा त्या माध्यमातून आम्ही मागणार आहोत, पण दुसऱ्या पक्षामध्ये जाणार नाहीये. दुसऱ्या पक्षात काय हो, आता मी पाहतोय आला कोणी की टाकला पट्टा, आला कोणी की टाकला पट्टा आणि पक्षावाले म्हणजे हे इतर जे पाहतोय मी चित्र अत्यंत विदरक स्वरूपाचं चित्र आहे, याच्यामुळे संघटना टिकत नाही. संघटना ही वर्षानुवर्षे जे कार्यकर्ते आहे, अरे जात नसेल काही हरकत नाही आहे, कमी जातीचा असेल परंतु त्याचं कार्याचं मूल्यमापन त्या माध्यमातून झालं पाहिजे. अशा पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्याला न्याय त्या माध्यमातून मिळाला पाहिजे. न्याय हा मेसेज जो आहे तो अत्यंत उलटा त्या माध्यमातून जाऊ नये, त्याकरता आम्ही फक्त ही हक्काची मागणी आहे, ती मागणीच इथे आम्ही मांडण्यासाठी माननीय आदरणीय आमचे आम तालुक्याचे आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय सावकारे साहेबांकडे इथे आले. सा साहेबांनी आमच्या मागणीची दखल घ्यावी, या पक्षनिष्ठ निष्ठ कार्यकर्त्यांना वारंवार सोडू नका एवढीच मी साहेबांनाही विनंती करतो. आणि आम्हाला आशा आहे आदरणीय समाजसेवक प्रमोद भाऊ सावकारे हे त्याच्या माध्यमातून आम्हाला न्याय त्या माध्यमातून देतील. शेवटी आम्ही लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका ज्या आहे त्या पक्षाच्या प्रामाणिकतेने त्या माध्यमातून काम केलं, घरोघरी गेले आम्ही, प्रचार सभा घेतल्या पक्षाच्या माध्यमातून हे करायचं. आणि जर आज पक्षाच्या कार्यकर्ते जे एवढं वर्षानुवर्ष काम करताय हो, काय सांगा ना तुम्ही, ज्यावेळेस यांनी पार्टी सोडली होती त्यावेळेस या पार्टी सोडल्यानंतर जर कधी अशा माणसाला जर कधी तुम्ही परत, मला ते माहीत नाही की जे पार्टी परतीच्या काळात टिकवली अशा कार्यकर्त्यांना उमेदवारी त्या माध्यमातून मिळाली पाहिजे, ही माझी आग्रहाची भूमिका आहे आणि ती त्या माध्यमातून मान्य करावी अशी विनंती करतो.